6 जानेवारी अर्थात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती सर्वत्र मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केली जाते. याच दिवसाचे औचित्य साधून सिन्नर नगर परिषदेच्या वतीने तालुक्यातील सर्व वृत्तपत्रातील प्रतिनिधी व सिन्नर तालुक्यातील एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या SN न्यूजच्या प्रतिनिधींचा यथोचित असा सन्मान करण्यात येऊन पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या. मराठी वृत्तपत्राचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची 6 जानेवारी जयंती याच दिवशी मराठी पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरी होत असते. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकार हा वर्षभर आपल्या लेखणीतून अथवा कॅमेऱ्यातून सर्व छोट्या छोट्या घटनांची माहिती पुरवतो, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे काम करतो. वृत्तांकनातून नेहमी धावपळीत असणाऱ्या पत्रकारांचा सन्मान व्हावा या उद्देशाने सिन्नर नगर परिषदेने मुख्याधिकारी संजय केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान व्हावा यासाठी एका छोट्याखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व दैनिक व सिन्नरची एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या SN न्यूजच्या प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हार्दिक असं स्वागत. सिन्नर नगर परिषद गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये हा पहिलाच कार्यक्रम आयोजित केला. सरांच्या सूचनान्वये आपल्या सिन्नर नगर परिषद सन्माननीय मुख्याधिकारी संजय केदार सर यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतो आहोत. कालच 6 जानेवारी मराठी पत्रकारिता दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला गेलेला आहे. खरं तर कालच सरांनी म्हटले होते की 12 वाजता आपण नियोजन करूया, पण सर्वांपर्यंत निरोप पोहोचणं आणि सर्वजण वेळेवरती उपस्थित होणं, काल लग्नाच्या तारखा पण होत्या, त्यामुळं मग आपल्या सर्वांशी चर्चा केली असता कालच्या ऐवजी हा आज कार्यक्रम आपण घेतो आहोत. नगर परिषदेच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आपल्याला मराठी पत्रकार दिनाच्या सहस्र शुभेच्छा.
सुरुवातीला मी सर्व पत्रकारांना त्यांच्या कामाबद्दल शुभेच्छा देतो आणि स्वागतही करतो. मराठी पत्रकार दिन साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे थोडं मागं पुढं असेल, 1940च्या आसपास दर्पण वृत्तपत्र 1832 दर्पणकारांनी काढलं, बाळकृष्ण जांभेकर साहेबांनी. त्यानंतर त्या काळातही फार मोजकी अशी वृत्तपत्र होती जी समाजाचा आरसा म्हणून काम करायची. नंतरच्या काळात टिळक, आगरकर ह्या लोकांनी वृत्तपत्रात उडी घेऊन चांगल्यापैकी केसरी म्हणा, सुधाकर म्हणा, सॉरी सुधारक आणि मराठा वगैरे हे वृत्तपत्र काढलं. आणि तिथून पुढं वृत्तपत्र असणं किती गरजेचं आहे याची खात्री पटल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात वृत्तपत्र तयार झाली, जी लोकांनी त्या त्या काढली.
खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण वृत्तपत्रांकडे, प्रसारमाध्यमाकडे पाहतो. समाजामध्ये ज्या काही घटना घडतात त्या योग्य पद्धतीनं समाजापुढं मांडण्याचं फार मोठं आणि जबाबदारीचं असं काम आपल्यासारख्या शिलेदारांवर असतं की बरोबर खोचक माहिती काढून, योग्य ती माहिती काढून ती समाजाला कळवणं की ज्यातून चांगला मेसेज जाईल आणि समाज सुधारण्यासाठी त्याचा काही उपयोग होईल, हे असं तुमचं जबाबदारीचं असं काम आहे, ते तुम्हाला निरंतर करत राहावं लागतं. तर काम तसं कठीण आहे, मोजकी आणि खरी माहिती मिळणं आणि मिळवणं हे तसं जिकरीचंच काम आहे. म्हणजे काही सहजासहजी असं कोणी सांगत नाही, कुणी कोणाचा माहिती देण्यामध्ये कोणाचा काय हेतू असतो काही सांगता येत नाही, पण त्यातले त्यात जे काही योग्य माहिती आणि बरोबर माहिती काढून ती छापणं यासाठी मोठी कसरत असते आणि ती करावी लागते तुम्हाला. फार जास्त काही न बोलता भविष्यात सुद्धा आपण सर्व शिलेदारांनी समाजाला उपयोगी पडेल असं कार्य करावं आणि त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून या ठिकाणी आपण साजरा करतो. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतात आणि आम्हाला त्या कार्यक्रमांना बोलवलं जातं तेव्हा आम्ही त्या प्रत्येक कार्यक्रमाच्या <clears throat> शेवटच्या बाकावर कुठंतरी खुर्चीवर बसलेलो असतो आणि कार्यक्रम जेव्हा चालू असतो त्याचं सगळं वृत्तांकन करतो. कार्यक्रम आटोपल्यानंतर सगळी गर्दी ज्याच्या त्याच्या पद्धतीने निघून जाते आणि आम्ही आमचं काम आटोपून पुढच्या कामासाठी मार्गस्थ होत असतो. परंतु आजच्या या दिवसाच्या निमित्ताने नगरपालिकेने या कार्यक्रमासाठी इथं आम्हाला बोलवलं, आमचा या ठिकाणी उचित सन्मान केला आणि आम्हाला आमच्या कामाप्रती आमची जी जबाबदारी आहे ती अधिक कशी आम्हाला निभावता येईल याची जाणीव करून दिली, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. असे कार्यक्रम वारंवार होत नाही. इथं याच्या अगोदरही उल्लेख झाला की नगरपालिकेत गेल्या 4-5 वर्षात प्रथमच पत्रकारांना या ठिकाणी बोलवलं गेलं, सन्मानाने त्यांचा सन्मान केला गेला. नगरपालिका आणि पत्रकार यांचे सर्वांचे संबंध सलोख्याचे आहेत, या पुढच्या काळातही ते असेच राहतील अशी ग्वाही मी पत्रकारांच्या वतीने देतो. आणि पुनश्च एकदा आपण आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
सांस्कृतिक मंत्री त्या
यांचं नियोजन तसं वाखाणण्यासारखंच आहे. त्यात तुम्हाला तुमचं मार्गदर्शन त्यांना लाभलं, त्याच्यामुळे हा सुवर्णयोग पत्रकार दिनानिमित्त आम्हाला नगरपालिकेचा लाभला. त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मी आभारच मानतो. वास्तविक पाहता केदार सरांनी सांगितलं की पत्रकार काही अगोदर ते बोलले खोचक, खोचक तसा खोचक अर्थ होतच नसतो आमचा, आमचा शोधक अर्थ असतो, शोधक पत्रकारिता असते. जिथं चुकीचं घडतं तिथं आम्ही असणारच. आणि त्यातल्या त्यात ही नगरपालिका म्हटल्यानंतर स्थानिक स्वराज्य असते, स्थानिक स्वराज्य संस्था असल्यामुळे त्यात आम्ही सर्वजण स्थानिक असल्यामुळे आम्हाला जास्त कळवळा ह्या संस्थेबद्दल असतो. संस्थेमध्ये काही वेडवाकडं घडू नये, नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये, नागरिकांचा एक समाज प्रती जो आपला जे आमचं कर्तव्य आहे त्याच्यात आम्ही कसूर करू नये, म्हणून तेवढंच एक वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याचं आमचं काम असतं. तर त्यात पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काय कोणाचा मध्ये मनाच्या याच्यामध्ये आकस धरण्याचं काम पण नाही आहे. पत्रकार हा शेवटी समाजाचा तिसरा डोळा असतो. जे काही चांगलं होईल त्याचा आम्ही योग्यरित्या तुम्हाला प्रसिद्धी देतोच, पण काही जर वेगळं घडलं तर त्यालाही आम्ही तितकेच त्याच दमदार याच्याने आम्ही सामोरं जातो.
त्याबद्दलच साहेबांचं, त्यांच्या अनिल जाधव आणि साहेबांचे मी सर्व पत्रकारांच्या वतीनं आभार मानतो. खरं म्हणजे अनेक वर्षांपासून आम्ही पत्रकारितेत आहोत, परंतु असा योग माझ्या मते पहिल्यांदाच नगरपालिकेमध्ये आला आणि म्हणजे आपले पण जपलं, कारण का आम्ही आपल्या पद्धतीने आमचं काम करत असतो, तुम्ही तुमचं काम करत असता आणि थोडेफार कामाच्या निमित्ताने थोडेफार उलटसुलट काही ना काही समज गैरसमज काही ना काही होत असतात, परंतु आपण दोघंही आपल्या पातळीवर आपल्या कामामध्ये ते कामाशी प्रामाणिक राहून करत असतो. कोणाबद्दल संशय असण्याचं काही कारण नाही, परंतु काही लोकांच्या मनामध्ये मग आमच्याबद्दलची नाराजी झाली की मग आम्हाला सर्वांनाच मग कसं बाजूला सारता येईल किंवा आम्हाला टाळून इतर कार्यक्रम कसे होतील असं होत असतं. परंतु या सगळ्या याच्यामध्ये आज जरा आपलेपणाची भावना कुठेतरी मनाला समाधान देणारं राहिलं आणि म्हणून तसं लवकर कुठं मी पण अशा इतर कार्यक्रमांना जात नाही. मी आज आवर्जून उपस्थित झालो होतो. कालही इतर कार्यक्रम झाले पण मी काही तसा गेलो नव्हतो, पण ही आपलेपणाची भावना मला इथं थोडीशी हे झाली आणि म्हटलं आपण जायला पाहिजे आणि त्याच भावनेने सर्व आले असं मला वाटतं. आपलं नातं आहे नगरपालिकेचं आणि आमचं नातं आहे ते कायम राहणारच आहे, त्याच्यात काही बदल होईल असं मला वाटत नाही, परंतु या आपलेपणाच्या भावनेने ते नातं आणखी दृढ झालं असं मला वाटतं. तशी संधी आपण दिली त्याबद्दल आपलं सर्वांच्या वतीने मी आभार मानतो.